तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आज पिहूचा बर्थडे, तर सगळ्यांना तर माहितीच असेल आता ही ब्लॉग उद्याच्याला पडणार आहे. आणि आता आम्ही पिहूचं फोटोशूट करतोय आणि एका ताईंचा फोन आलता, ब्लॉग पिहूच्या बर्थडेचा कधी पडणार म्हणलं, मी टाकते ब्लॉग बनवून म्हणलं. तर आता उद्याच्यालाच. आता मी घरातली सगळी ती कामं आवरली, फक्त माझं धुणं आणि जेवणच राहिलं. जेवण काय केलं नाही. आता वाजले दुपारच्या दोन वाजलेत बघा. आणि आता पिहूचं करायचंय फोटोशूट होती. तर आता ह्यांनी लेकरांना घेऊन गेलेत ज्यूस पिण्यासाठी. आणि पिहूचा जी बूट बूट आणलाय ती छोटा होतं, ती बूट बदलायचंय बघा. तर बूट माझ्याकडनं घरीच राहायला विसरून ध्यानातच नाही आणायचा. तर शंभू आणि सागर गेलेत आणायला बूट. तर आता बूट चेंज करून आणायचा आणि नंतर फोटोशूट इथे करायचा. आणि कृष्णा पण आलाय शाळेमधनं. किसन भाऊजींनी घेतली पिहूला. तर बघा ज्यूस पिऊन इथे आली. तर आता आम्हाला इथं फोटोशूट करायचे. आता सागरची शंभूची वाट बघायची आणि कृष्णा शाळेच्या सुरू झाला. हाय कृष्णा, कृष्णा काय करायचं ग काका? पिहू पिढ्या यू पिहू
आता ना चिमलं.
पिढ्या. इकडं आई पण आली बघा पिहूच्या बर्थडेला, त्यांनी आताच आणून सोडवली. आणि मी पण आले आल्या फोटोशूटवरून आल्यानंतर धुणं इथे धुलं आणि पिहू पण झोपली बघा. जेवण इथे गेलं, आत्या बसल्यात आताच. तर आता इकडं आल्यात बघा श्वेताताई आणि दादा आल्यात आणि सानू पिहूच्या बर्थडेला. आणि भाऊजी पण आल्यात बघा इकडे, सामा भाऊजी.
नमस्ते सासू, नमस्ते.
हसलं भारी.
नमस्ते.
माही शानू यू
मरणाचं गार लागतंय, फॅन लावल्यात काय
अहो घर लागतंय.
दुर्गा कुठे आहे?
नेली का आता आपणनी? आपा आता झालं. झोपली कटळी. फोटो पण तिने काढू दिली नाही, फोटो काढायला गेलो होतो. काय मम्माला विचार की चहा आहे का, चहा आहे का, चहा आहे का विचार की, चहा विचार की. बाय सानू इकली
कुठं आली तू? कुठं आली?
पप्पाकड काय कसले भारी बोलती बघा मा सानू. सानू हेवडे सानू
सानू कुठं आली तू?
इकडे ये की, इकडे ये की.
हो, नसतं उघडत ती.
<laughs> मला पोरगी लय आवडली बाबा, लय भारी बोलती या.
बघ, आलं बघ.
आय सानू इकडे की. सानू, अ पोरगी बघा, अ लय भारी बोलती ही. तिला विचारा की कुठं आली?
कुठं आले?
पप्पाच्या मित्राच्या घरी.
बोलते पोरगी.
हा मम्मी चहा पिती का?
किती वर्ष? किती वर्ष? दीड वर्ष जास्त. दीड वर्षाची बोलायला लागली आणि हिला कुठं गेली का आपली?
झोपली.
हा, तिला अजून तो पा पा मा मा एवढं.
हा तेवढं तरी म्हणती ही. मगाशी राधा म्हणली दुर्गाला सगळं येत नाही, काकी कसलं भारी बोलती.
गेलेलं एक वर्ष झालं का? हा, वर्ष होऊन गेले. मला वाटतं मागच्या महिन्यात वर्ष.
छानू चहा प्यायचा तुला? चहा प्यायचा नको? तर बघा श्वेताताई आणि आई आल्यानंतर चहा पाणी ती झालं आणि लेकरं ती खेळत होते तेच घेतलं आणि आवरलंय बघा आता. आणि बाहेर पण डेकोरेशन केले ती पण दाखवते. तर बघा मी आता नवीन ह्याची साडी घातली, जरा वेगळ्या ह्याचा, का तर मी श्वेताताईंची साडी घातली आणि त्यांनी आम्ही साड्यांची खदलाबदल केली, त्या म्हणल्या घाला पूजत आहे. आणि गेल्या वेळेस पण त्यांचीच पिहूच्या बड्डेला त्यांचीच साडी घातलेली, आता पण त्यांचीच घातलेली. तर आता इकडं प्रियंका ताई पण आलेत बघा, आवरून होती, लेकरांचं पण आवरले आता. आणि जिंतीच्या ताई पण आले, ताई आल्यावर पण काय व्हिडिओ घेतला नाही, चहा पाणी ते झालं त्यांचं पण. आणि आवरायला अशीच गप्पा येते बोलत बसलो लय वेळ. तर आता आवरलंय बघा आणि भाऊ गेल्यात बाहेर, आता भाऊंना बोलवते. आणि तिथलं हॉलमधलं डेकोरेशन पण दाखवते कसं केलंय कसं नाही ते. आणि पिहूला बघा आईने फ्रॉक आणली माझ्या, तर तिला मी फ्रॉक घातली पिहूला, कशी दिसती बघा. पिहू इकडे ये बापू, इकडे बाळा.
तू साखर खायला सुरुवात केली, ताट केलं
साखर खायला सुरुवात केली पिवड्या. पिहू चमकते घ्यावं.
आमचा डॉल कुठं गेला ते बघायचंय.
डॉल कुठे गेला त्यांनी आणलेला? तर आज ताईंनी बघा एकदम मोठी लेट बाहुली आणली.
हो, हुडकलं तिने.
हुडकलं का? दिसलं दिसलं डॉल. मी इथं खाली घालून ठेवली मोठी बाहुली, का तर लगेच करायला बघा किती मोठी आहे. भारी का नाही? हा पिहूची फ्रॉक भारी का नाही पिहू?
आजीने आणली ना.
आजीला दाखवली का? आजीला म्हणा मी घातली फ्रॉक.
पिऊ कुठे पण मला दिसत नाही की कुठे कुठे पिवड्या.
तुम्ही बाहुलीच आणली तेवढी मोठी,
तिला ती तीच आवडते, त्याच्यातच जाऊन बसते ती.
सोडा ना ती आवळून धरलंय आता तर.
सोडानाच आहे भावली.
हे पिवड्या लय आवडले, उचला तिच्या सकट जावा फिरायला.
मग मगाच्यापासून काय चाललंय आमचं?
हा तीच.
इकडे बघ, ए, इकडे बघा. काढला चला. ए, इकडे बघ पिवड्या, चला पिवड्या इकडे बघ. स्माइल पिवड्या, पिवड्या स्माइल, पिऊ स्माइल कर पिवड्या. तोडशील मग काय. आई इकडे बघ. वरून काढ.
कुठे कुठे?
याला दे. पिवड्या इकडे बघ.
त्याला तिच्याबरोबर
नाही नाही करते.
शंभूची.
ए शंभू, काय रे?
जो काय आयर आलेला आहे तो आयर माझ्यापाशी पोहोच करा. जो काय गिफ्ट असेल, आयर असेल, इथं माझ्यापाशी गाडी आहे त्याची. धन्यवाद.
सासूबाई.
पिवळी पार खाली बस.
आई गोंधळाला ये.
आली गाडी या.